Shri Gurudev Datt. मृत्यूनंतर आत्म्यासोबत जाणाऱ्या पाच गोष्टी. मृत्यू म्हणजे शेवट नव्हे, तर आत्म्याच्या प्रवासातील एक टप्पा आहे. जेव्हा शरीर इथेच राहते, तेव्हा काही गोष्टी अशा असतात ज्या आत्म्यासोबत परलोकात जातात आणि त्या त्याच्या भवितव्याचे स्वरूप ठरवतात. त्यातील क्रमांक एक, कामना, अपूर्ण इच्छा. मृत्यू मृत्यूच्या क्षणी जर मनात कोणती अपूर्ण इच्छा, एखाद्या गोष्टीची आसक्ती किंवा एखादा अपुरा संकल्प राहिलेला असेल, तर ती कामना आत्म्यासोबत परलोकात प्रवेश करते. हीच इच्छाशेषता पुनर्जन्माच्या चक्राचं कारण बनते. जोपर्यंत ती इच्छा पूर्ण होत नाही, तोपर्यंत आत्मा जन्माच्या फेऱ्यात अडकलेला राहतो. दोन क्रमांक दोन, वासना म्हणजे भोगाची स्मृती. वासना ही केवळ शारीरिक इच्छापुरती मर्यादित नाही, तर ती जीवनात अनुभवलेले सुख आणि भोग यांची तीव्र स्मृती असते. मग ते धन, वैभव, प्रतिष्ठा किंवा भोगप्रधान जीवनशैली का असेना. मृत्यूनंतर या नंतरही या सुखांच्या स्मृती आत्म्यासोबत राहतात आणि हीच वासना त्याला पृथ्वीवर पुन्हा खेचून आणतात. क्रमांक तीन, कर्म म्हणजे संचित कृतीफल. माणसाचे चांगले किंवा वाईट कर्म, दैनंदिन वर्तन आणि नियत हे सर्व मृत्यूनंतर आत्म्यासोबत जातात. हेच कर्म पुढचं शरीर, जन्म आणि जीवन निश्चित करतात. हेच प्रारब्धाचं मूळ असतं. क्रमांक चार, ऋण म्हणजे बांधिलकीचे संबंध. जर आयुष्यात कोणाकडून काही ऋण घेतलं असेल, मग ते धनाचं, भावना, सेवा किंवा कृतज्ञतेचं असो, आणि ते फेडता आलं नसेल, तर ते ऋण केवळ आर्थिक न राहता धार्मिक आणि आध्यात्मिक दायित्व बनतं. मृत्यूनंतर हे ऋण आत्म्याला बांधून ठेवतं आणि पुन्हा त्या व्यक्ती व्यक्ती किंवा संबंधाकडे खेचतं, त्या ज्यांच्याशी हे ऋण ऋण जो जडलेलं असतं. क्रमांक पाच, पुण्य म्हणजे परमार्थाची संपत्ती. पुण्य हीच खरी आत्म्यासोबत जाणारी संपत्ती आहे. हेच या लोकात सन्मान आणि परलोकात उन्नती देते. दान, यज्ञ, सेवा, धर्माचरण आणि परोपकार हेच पुण्याचे मूळ बीज आहेत. पुण्य आत्म्याच्या तेजाला वाढवतं आणि त्याला उच्च गती प्रदान करतं. निष्कर्ष: मरणोत्तर जगात कोणतीही भौतिक वस्तू सोबत जात नाही. ना घर, ना वंश, ना पद, ना अधिकार. पण ह्या पाच गोष्टी, कामना, वासना, कर्म, ऋण आणि पुण्य, या आपल्या सूक्ष्म शरीरासोबत प्रवास करतात आणि मोक्षाकडे नेतात किंवा पुनर्जन्माकडे. म्हणून जीवन असं जगा की शेवटी कोणतीही इच्छा उरू नये, कोणतंही ऋण बाकी राहू नये आणि केवळ पुण्य, शुद्ध कर्म व शांत अंतःकरण शिल्लक राहावं. मरणान्तानि वैराणि निरुत्तमनः कलेवरम. शांती, क्षमा आणि पुण्य हेच अंतिम क्षणाचे खरे साक्षीदार आहेत.